20,000 कोटी त्याला द्यायला आहे, पण सरकारकडे शेतकऱ्यांसाठी काही मागितलं की हे 9 लाख कोटी कर्जाचं ढोंग करतात आणि वरतून फुशारकीनं म्हणतात पैशाचं सोंग करता येत नाही. त्यांनी अख्ख्या लाजा सोडल्या, अख्ख्या. त्यांच्याकडे पाशवी बहुमत आहे, म्हणून हे माजले आणि या माजलेल्या भाड्यांना आपल्याला धडा शिकवावा लागेल. हा रविराज साबळे पाटील कायमस्वरूपी मंगेशदादाच्या पाठीमागे असणार, शेवटपर्यंत लढणार, जोपर्यंत शेतकरी सन्मानाने जगणार नाही, जोपर्यंत शेतकरी उभा राहणार नाही. शेतकऱ्यांशिवाय या देशाचं काहीच होऊ शकत नाही. ज्या भारताला कृषीप्रधान देश म्हणतात त्याची कृषी बी गायब झाली, प्रधान बी गायब झाला, पण बांडगुळं उरले जे सत्तेवरती बसले. यांच्या बुडाला अशी आग लागली पाहिजे, धनाधना जाळ लागला पाहिजे या शेतकऱ्यांचा, त्यावेळेस हे सुधारणार, नाही तर हे असेच माजलेलेच राहणार. यांना धडा शिकवावाच लागेल. तुम्ही तुमच्या तालुक्याला, तुमच्या जिल्ह्याला हिरा लाभलाय, जो शेतकऱ्यांना एकजूट करू शकतो, जो शेतकऱ्यांचे प्रश्न मांडू शकतो. अरे काय नाही केलं त्या माणसानं. मागचे 6 दिवस झाले उपोषणावरती, रात्री नाकातून रक्त आलं, पण कलेक्टर साहेब म्हणतायत मला वेळ नाहीये भेटायला. साहेब पळून गेले अक्षरशः सुट्टी टाकून 2 दिवसाची पळून.